नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज तर मुलांची फरमाईश आहे, छान काहीतरी बनवायचं, चटपटीत पौष्टिक, म्हणून आज बनवायला घेते मुलांच्या आवडीचा पदार्थ. त्यासाठी मी आता 3 ब्रेड घेतलेले, मिक्सरमध्ये वाटून घेतले ब्रेड आधी, आणि आता कढईमध्ये टाकलेले ते वाटलेले ब्रेड, त्याचे आपण ब्रेड क्रम्स बनवून घेणार आहे. अगदी कमी गॅसवर भाजते. बघून घेऊ आपण एकदा. अजून तो रोलसर आहे, अजून थोडा वेळ भाजून घेऊ आपण हे. झालंय, आता आपण बंद करूया. आणि हे आता मी काढून घेते. आता पुन्हा आपण त्याच कढाईमध्ये थोडं तेल टाकणार आहे. अगदी थोडंच तेल टाकायचं. आणि हिरवी मिरची घेतलेली मी, हिरवी मिरची टाकायची. आणि वाटाणे पण टाकून घ्यायचे. थोडं सांभाळून करायचं, मिरच्या फुटू शकता, वाटाणे पण फुटू शकतात. थोडा वेळ झाकण ठेवायचं 2 मिनिटं. आता मी चेक करते. वाटाणे जर तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकतात, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. मग त्याच्यात आपण हा चिरलेला पालक टाकून घेणार आहे. पालकाची एक जुडी घेतलेली होती मी.
पालक धुवून मग चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरचीचं पण प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात आपल्या आवडीप्रमाणे, तिखट कसं करायचं ते. त्यात पाणी वगैरे काही घालण्याची आवश्यकता नाहीये. झालंय, आता आपण गॅस बंद करूया आणि थोड्या वेळ आता हे थंड होऊ देणार आहे आपण. झालंय आता हे थंड, आपण हे काढून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यात थोडं आलं पण टाकते मी, आल्याचा तुकडा. आणि आता हे वाटून घ्यायचं. आता बघूया आपण, हे झालंय वाटून. आता हे मी काढून घेणार आहे. तर 2 बटाटे उकडवून घेतलेले आहे, उकडवून असे किसून घेतलेले आहे साल काढून, ते पण टाकते मी आता याच्यामध्ये. आणि कोथिंबीर घेतलेली थोडी पण टाकते. त्याच्यानंतर आमचूर पावडर आहे पाव चमचा, पाव चमच्याला थोडी कमी असेल. अर्धा चमचा धन्याची पावडर टाकते आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकते. त्याच्यानंतर आपण हे जे ब्रेड क्रम्स करून घेतलेले होते ते पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. सगळे नाही टाकायचे एका वेळेस, थोडे काढून ठेवते. आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. आणि आता हे आपण मिक्स करून घेणार आहे. अजून थोडे टाकते ब्रेड क्रम्स.
झालं हे तयार आता. आता हाताला थोडं तेल लावायचं आणि याचे कटलेट बनवून घ्यायचे. आपल्याला पाहिजे तसा शेप देऊ शकतो आपण याला. आता हे कटलेट बनवून तयार आहे. गॅसवर पॅन गरम करायला ठेवते आणि त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. थोडा वेळ गरम होऊ द्यायचं आहे. झालंय गरम तेल. आपण आता हे कटलेट जे बनवले ते टाकणार आहे आपण. आता आपण पलटवून घेऊ. हे झालेले आहे एका बाजूने. आता ह्या बाजूने पण आपण शेकून घेऊ. झालेत आता हे, बघू शकताय झाले छान. आता आपण हे काढून घेणार आहे डिशमध्ये. छान चविष्ट असे पालकाचे कटलेट तयार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.